सर्वांना jaybhim, namobudhay. मी प्रियंका संतोष खरात या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मी आज परत एकदा बाबासाहेबांवर आधारित माझी आत्मकथा या पुस्तकातून भाग दुसरा, मी मूळ नक्षत्रावर जन्मलो या विषयावर तुम्हाला माहिती देणार आहे. याच्या अगोदर आपण तो मीच तर नव्हे ना हे भाग बघितला होता. आता आपण आजचा भाग मी मूळ नक्षत्रावर जन्मलो हा भाग बघणार आहे. हे दृश्य पाहूनही पूर्वी आयुष्यातील घडामोडींचे घडामोडींचा चित्रपट माझ्या डोळ्यांसमोर येतो. माझे बालपण उभे राहते. मला साठ वर्ष पूर्ण झाली असे म्हणतात, पण मी केव्हा जन्मलो हे मला माहीत नाही. त्याचा काही पुरावा नाही. त्याची कोणी जन्मतारीख ठेवली नाही. माझ्या आईबापांनी माझे किंवा माझ्या आईवडिलांनी त्याचे काही महत्त्व वाटले नाही. पोरगा जन्मला त्यात मोठेसे काय आहे आणि त्याची तारीख कसली ठेवायची असे माझ्या आईवडिलांना वाटले असावे. माझी पत्रिका केलेली नाही, परंतु माझ्या वडिलांना ज्योतिषशास्त्र अवगत होते. ते माझ्या भवितव्याविषयी फार आशादायक होते. आणि आशादायक गोष्टी बोलत असत. त्यांच्या एकंदर व्यवस्थित नि नियमबद्ध जीवनामुळे असे म्हणता येईल की त्यांनी शाळेत जी जन्मतारीख दिली तीच खरी असली पाहिजे. मी जन्मलो त्यावेळेस माझे वडील सातव्या सातव्या पायोनियर पलटणीत होते. माझे आईबाप कोकणचे असले तरी त्यावेळी मी मध्य भारतात महू येथे होतो. माझ्याबद्दल बालपणी जे बोलले बोलणे चालले त्यावरून एवढे खरे दिसते की माझा जन्म बाराच्या ठोक्याला झाला आणि मी मूळ नक्षत्रावर जन्माला आलो. ज्योतिषांनी सांगितले की हा पोरगा आईच्या मुळावर आला, त्याची आई मरणार. बापाला त्याचे विशेष काही वाटले नाही, पण त्यामुळे भावंडे माझा तिरस्कार करू लागली. पोरं वाईट म्हणून साजेजण साजेजण माझी हेटाळणी करत. लहानपणीच्या त्या आठवणी आल्या की माझे मलाच आश्चर्य वाटते. बारा वर्षाचा होईपर्यंत लंगोटीशिवाय मी काही नेसलो नाही. लोकांची लाकडे फोडून देण्यासाठी घरोघरी फिरायला मला नाद होता. आई वारल्यावर आत्याने माझे संगोपन केले. सहा महिने मी माळ्याचेही काम माळ्याचेही काम केले. वानरासारखे झाडावरून चढणीत चढण्याची मला भयंकर सवय होती. कांबळे टाकून झाडावर त्याचा झोपाळा करून मी झोपायचो. ते झाड आमच्या घरापुढे होते. खाली उकिरडा होता. झाडावरून मी उतरत नसे, त्या उकिरड्यावर पूर्णपणे उडी घ्यायचो. मग ती सगळी राख माझ्या अंगावर उडे. त्यावेळी गावात प्लेग होता. लोक माझ्याकडे बोट दाखवून म्हणायचे, एवढे लोक प्लेगनं मरतात, हा का मरत नाही? माझ्या आत्याला ते बोलणे खपत नसे. पोराला कोणी बोलू नये म्हणून तिची सर्वात सक्त ताकीद होती. आई लहानपणी वारल्याने त्या स्वातंत्र्याचा मी दुरुपयोग केला. या पोराच्या हातून काहीही होणार नाही असे सर्व म्हणायचे.
त्यातील माणसे आज हयात नाहीत याचे मला वाईट वाटते. आपला तर्क खोटा पडलेला पाहून त्यांनाही आनंद झाला असता. गुरे वळण्याचे मी काम केले. मी कदाचित गुराखीही झालो असतो. पण मी बेलदार होऊन दगड फोडण्याचे काम करू नये. सावलीत बसून काम करण्यापुरती माझ्यात कर्तबगारी यावी असे माझ्या वडिलांना वाटे. मी या स्थितीत आलो कारण माझ्यात उपजत काहीतरी होते असे कुणी समजू नये या प्रयत्नाने मी कष्टाने मी वर चढलो. माझे वडील कबीरपंथी साधू होते. ते विद्याव्यासंगी होते. त्यांच्या घराला धर्मस्थान अथवा विद्यासन म्हणावे लागेल. मी दहा बारा वर्षाचा असतानाच महाभारतादी ग्रंथाचे त्यांनी माझ्याकडून पारायण करून घेतले. ते मोठे धर्मनिष्ठ होते. शाळेत जाणार नाही म्हणून मी एकदा आत्याकडे हट्ट घेतला. तू शाळेत जा म्हणतेस, पण शाळेत गेल्याने काय होणार ते सांग, असे मी विचारले. आत्या बिचारी काय सांगणार? पण माझ्या वडिलांच्या सांगण्यात त्यांचे उत्तर मला मिळाले. द्रोण हा ब्राह्मण होता तरी तो मोठा योद्धा झाला. आपण गरीब असलो तरी तू विद्वान का होणार नाहीस, असे ते मला म्हणत. त्यांच्या त्या बोलण्याचा माझ्या मनावर परिणाम झाला. मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण असंच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा परत भेटूयात. तोपर्यंत thank you.